नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. भर दुपारी दोनच्या सुमारास बांबवडे एस टी स्टँड समोरील घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा एकूण पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. याबाबत फिरोज इब्राहिम शिकलगार यांनी पलूस पोलिसात वर्दी दिली आहे. याबाबत माहिती अशी की शिकलगार हे पत्नी व मुलांसमवेत कराड तासगाव महामार्गावरील बांबवडे बसस्थानका शेजारी राहतात. शिकलगार यांचा वेल्डिंगचा व्यवसाय आहे, तर त्यांच्या पत्नी व मुलगाही कामावर जातात. शनिवारी दहा वाजता सर्वजण कामावर गेल्यानंतर दुपारी दोनच्या सुमारास चोरट्यांनी बंद घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. कपाटातील एका कप्प्यात ठेवलेले तीस हजार रुपयाचे सोन्याचे तीन ग्रॅमची अंगठी, तीन हजार रुपयांचे चांदीचे दोन ब्रेसलेट व रोख बारा हजार रुपये असा एकूण पंचेचाळीस हजारांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले आहेत. दरम्यान शिकलगार हे मुलीला घेऊन बांबवडे येथे पाहुण्यांच्या घरी आले होते. त्यावेळी घराचा दरवाजा उघडा दिसला. त्यांनी घरातीलच कुणीतरी दरवाजा उघडला असेल असे समजून ते पुन्हा पलूसला निघून गेले. पुन्हा त्यांनी मुलीस फोन करून सांगितलं, घरात कुणी आहे का बघ. त्यावेळी पाहण्यासाठी गेलेल्या मुलीस चोरीचा प्रकार समोर दिसला. Shivkumar Kharkande, seven star news, Palus.